शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Dr Kiran Gaikwad. आज नेहमीप्रमाणे आपण एका वेगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपण एकत्र आलो. त्याच्या त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना नेहमी भेडसावणारा गोचिडताप नावाचा आजार परोपजीवीपासून होतो. त्याच्यामध्ये गोचीड, उवा, पिसवा आणि हे याचे महत्वाचे एक तीन चार आजार आहेत. त्याच्यामध्ये थायलेरेसिस, बबेसेसिस, अनाप्लाझ्मोसिस आणि ट्रिपॅनोसोमिसिस. <clears throat> त्याच्यामधला थायलेरेसिस हा थोडासा जास्त घातक आहे. त्याच्यामुळे आज पहिल्यांदा आपण थायलेरेसिस या विषयावर थोडंसं सविस्तर बघूया. तर थायलेरेसिस हा आजार गोच हायलोमा नावाच्या गोचिडामुळे होतो. हायलोमा नावाचा गोचिड जो आहे, जो आठ पायांचा गोचिड आहे आणि तो मल्टीहोस्ट आहे, जो इतर जनावरांच्यावर स्वतःचं जीवन, एका जनावर किंवा एक किंवा अनेक जनावरांवर स्वतःचं जीवन व्यतीत करत असतो. त्याच्यामुळे तो थोडंसं पकडणं, मारणं थोडंसं अडचणीचं शेतकऱ्यांच्या दृष्टीने होत जातं आणि तो चावा घेतल्यानंतर मग जनावराला थोड्या दिवसानंतर गोचिडताप झालेला आपल्याला बऱ्याचदा दिसतो. तर हा मल्टीहोस्ट आहे जसं सांगितलं, त्याच्यामुळे त्याला मारणं अवघड आहे. त्याचप्रमाणे त्याला हायलोमा नावाचा गोचिड जो आहे तो आपलं आणि दक्षिण आफ्रिकाचं हे जे वातावरण आहे, दक्षिण आफ्रिका आणि भारत यांचं वातावरण जवळजवळ साम्य आहे यांच्या वातावरणामुळे. त्याच्यामुळे दक्षिण आफ्रिका आणि आपण याच्यामध्ये हा थोडा जास्त प्रमाणात दिसतो. तर थायलेरिसिस आजाराला शेतकऱ्यांनी ओळखायचं कसं? तर ह्या आजाराला नेहमी ज्या प्रकारे गाय आपली आजारी पडते तसं या आजारामध्ये गाय आजारी पडल्यानंतर एकशे पाच ते एकशे सहा ताप सातत्याने येतो आणि साधा कोणताही उपचार केला तर हा कमी होत नाही. हे प्रामुख्यानं लक्षण आहे की याच्यामध्ये कोणत्याही उपचारानं या आजाराचा ताप बरा होत नाही, त्याला या आजाराचाच उपचार द्यायला लागतो. दुसरं प्रामुख्यानं लक्षण आहे की गायचं गायचं तुमच्या लिम्फनोड सुचते, म्हणजे गायचा वळुंबा सुचतो. मी तुम्हाला व्हिडिओ नंतर दाखवतो वळुंबा गायचा बघितला कुठं बघितल्यानंतर आपल्याला जाणवतं किंवा पहिल्यांदा सुरुवात कशी असू शकते गोचिडतापाची, तर वळुंबा नव्हतं. पहिल्यांदा वळुंबा सुचतो, गायला टेम्परेचर येतं आणि नंतर त्याचबरोबर ज्या वेळेला गाय गोचिडतापाला तुम्हाला दिसणार आहे त्याच्या अगोदर पहिली लक्षणं गायचे डोळे पांढरे होताना दिसतात आपल्याला. म्हणजे डोळ्यांच्या ज्या कडा आहेत त्या पांढरट होत जातात. तुमचं सडाचा रंग जो लालसर असतो तो तुम्हाला व्हाईटिश होत दिस दिसतो. डोळ्यांच्या कडा पिंक असतील तर तुम्हाला ते व्हाईट दिसतात. लिम्फनोड नेहमीप्रमाणे प्रमाणापेक्षा जास्त सूज असते. आणि आम्ही बघायचं म्हटलं तर गायच्या हार्टबीट जरा वाढलेले असतात, टाकीकार्डिया म्हणतो आम्ही. तर ही जी लक्षणं आहेत या लक्षणावरून सर्वसाधारणपणे गोचिडताप ओळखला जाऊ शकतो. आणि याला उपचार करायचं म्हटलं तर याचा सगळ्यात चांगला आणि अतिशय गुणकारी कोणता उपचार असेल तर बुपारवाकोन एक हे आहे, ज्याच्यामध्ये बुटालेक्स आपण नावाने त्याला ओळखलं जातं, हा ब्रँड आहे. आणि बुटालेक्स इंजेक्शनचा वापर आणि त्याच्याबरोबर बॅक्टेरियल इन्फेक्शनचा दोन दिवस जर आपण उपचार केला तर हा पूर्णपणे बरा होऊन जातो. फक्त याचं निदान वेळेत होणं गरजेचं आहे आणि जर याचं निदान वेळेवर नाही झालं तर मग गायचं रक्त पातळ होतं, गायला निमोनिया होतो, वेगवेगळे आजार, सेकंडरी इन्फेक्शन वाढत जातात आणि त्याच्यामुळं बऱ्याचदा गाय दगावताना आपल्याला दिसतंय. त्याच्याबरोबर हा आजार होण्याचं होण्याची योग्य वेळ आहे. म्हणजे हा आजार बऱ्याचदा वातावरणातल्या बदलामुळे होतो. गाय ज्या वेळेला जास्त दुधावर असते, म्हणजे एन्व्हायरमेंटल चेंजेस म्हणतो आपण, अचानक उन्हाळा आणि उन्हाळा कडक होता आणि वातावरण बदलतं, अशा वेळेला एका वातावरणातून दुसऱ्या वातावरणात जाताना गाय स्ट्रेसमध्ये येते, वातावरण मॅच होत नाही, त्यावेळेला हा आजार होताना आपल्याला दिसतो. ज्या वेळेला एखादी गाय जास्त दुधावर आहे, म्हणजे वीस लिटर अबोव गाय दुधावर आहे पहिल्या तीन महिन्यामध्ये, आणि त्याच वेळेला गाय जर आपल्या मॅनेजमेंटमध्ये थोडासा प्रॉब्लेम आला, लक्ष कमी राहिलं, तर अशा वेळेला मग गोचिडताप दिसून येतो. आणि याला कंट्रोल करणं सोपं आहे, फक्त त्याचं निदान योग्य वेळेत होणं गरजेचं आहे. त्याच्याचबरोबर ह्या आजारामध्ये बऱ्याचदा रक्त पातळ होताना जास्त वेळा दिसतं की मग रक्त पातळ होत असेल तर तुम्हाला <clears throat> त्या रक्तवाढीची काही औषधं देणं गरजेचं राहतं. रक्तवाढीचे औषध देणं गरजेचं आहे. पहिल्या तीन महिन्यामध्ये गाय विल्यानंतर ज्या वेळेला हा आजार दिसतो, त्याच्यामुळे गाय एनर्जीचा लॉस दुधामुळे जास्त झालेला असतो आणि अशा वेळेला गाय सबक्लिनिकल किटोसिसमध्ये असते आणि त्यावेळेला किटोसिस थायलरिसिसमध्ये इग्नोर होतो. अशा वेळेला आपल्याला एनर्जी टॉनिक, एनर्जी ड्रिंक देणं गायसाठी गरजेचं राहतं. बाजारात वेगवेगळ्या प्रकारची बरीचशी एनर्जी ड्रिंक उपलब्ध आहेत. आणि कोणताही मोठा आजार जर गायला झाला तर बऱ्याचदा आपण असं बघतो की गायचं लिव्हर डिस्टर्ब होतं. एखादं चांगलं लिव्हर टॉनिक जर आपण देतोय तर गायचा तुम्हाला भूक ही मर्यादित जागेवर आलेली दिसू शकते. तर मी तुम्हाला हायलोमा नावाचा गोचिड दाखवतो. हा हायलोमा गोचिड आहे. हे बघा, याला आठ पाय आहेत आणि एक सोंड असते टोकदार, ज्याच्यामधून तो जनावरांना चावा घेतो आणि रक्त पित असतो. हा गोचिड आपण सर्रासपणे आपल्या गोट्यामध्ये बघतो, जो दिसायला तांबूस कलरचा असतो आणि त्याला आठ पाय आहेत असा असतो. आणि हा मल्टीहोस्ट आहे, मी मगाशी बोलल्याप्रमाणे. त्यामध्ये या वासरांच्या मध्ये जर हा बऱ्याचदा गोचिडताप जर दिसला तर वासरांना फार त्रास देतो. म्हणजे एकशे पाच जर टेम्परेचर आलं तर नर्वाइन कनेक्शन तुटून बऱ्याचदा डोळे बाहेर आलेले दिसतात वासरांच्या मध्ये. अशा प्रकारची कंडिशन असेल त्यावेळेला ह्याचं म्हणजे हे वासरू सिरियस झालेलं वासरू आहे आणि आयलिड्स ह्याच्या जर व्यवस्थित बघितले आपण तर ह्या पूर्णपणे पांढऱ्या पडलेत, म्हणजे येलो येलोइश कलर तुमच्या आयलिडला दिसतो आणि डोळे बाहेर आलेले दिसतात. हा सिरियस कंडिशनमध्ये वासरांच्या मध्ये. नेझल सलायवेशन हे मेन लक्षण आहे, म्हणजे नाकातून ज्या वेळेला भरपूर प्राणी पाणी सातत्यानं पडताना म्हणजे निमोनिया झालेला गायला आपल्याला गोचिड तापाने म्हणजे जास्त वेळा दिसतो. अशा प्रकारच्या कडा पिंकिश असायला पाहिजेत, त्या येलोइश व्हायला जातात. हा पूर्णपणे पांढरा झाला म्हणजे गाय ॲनिमिक गाय कशी दिसते याचं एक उदाहरण आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला वळुंबा जो आपण जर व्यवस्थित बघितला गाईचा तर वळुंबाही आपल्याला व्यवस्थित बघितला तर दिसतो आणि त्याच्या जागा आहेत लिम्फ नोड थायलेरिसिसमध्ये कशा दिसतात जरी आपण युट्यूबला टाकलं तरी तरी आपल्याला जाणवतात. आणि जनावरांना मध्ये वळुंबा कुठं कुठं असतात तर हा हा वळुंबा पाठीमागच्या पुढच्या बाजूला, म्हणजे याला आम्ही लिम्फ नोड म्हणतो. हा पुढच्या पायाच्या पुढच्या पायाच्या पुढच्या बाजूला असतो. खड्ड्यात जर आपण शोधला तर ते दोन्ही बाजूला असे चार चार इथं राहतात आणि हे एक सबमॅन्डिब्युलर दोन्ही बाजूला दोन असतात. तर अशा पद्धतीनं आपण आज गोचिड तापाविषयी थोडंसं बोललो. माझ्या हिशोबानं हा तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. धन्यवाद.